नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, उद्या आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आहे संकष्ट चतुर्थी.
आणि ही संकष्ट चतुर्थी कार्तिक महिन्यातील संकष्ट चतुर्थी आहे. तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची उपासना करायची आहे, त्यांची सेवा करायची आहे. या दिवशी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक गणेश भक्त दिवसभर उपवास करतात आणि संध्याकाळी चंद्रदर्शन घेऊन त्यांचे पूजन करून उपवास सोडवला जातो. तर बघा, या दिवशी आपल्याला काय करायचे आहे. या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी त्यांचा चिडचिडेपणा, हट्टीपणा, तापटपणा, त्यांच्या बुद्धीच्या विकासासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरावर कुठल्याही प्रकारचं विघ्न येऊ नये म्हणून आपल्याला एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये असलेल्या कुठलीही इच्छा असो, कितीही आपली कठीणातली कठीण इच्छा असो, ती पूर्ण होण्यासाठी आपल्याला एक मंत्र उच्चारण करायचा आहे. तर कुठला आहे तो मंत्र, ही सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, गणपती बाप्पा हे विद्येचे दैवत आहेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि याचमुळे आपण गणपती बाप्पाची आपण सेवा करत असतो. आणि बघा, आपल्या घरामध्ये जर छोटी मुलं आहेत, ते खूप त्रास देत आहेत, तापटपणा, हट्टीपणा करत आहेत, तर अशा मुलांसाठी किंवा आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये विकास व्हावा यासाठी प्रत्येक आईला असं वाटत असतं की मी काय करू. त्याचसाठी प्रत्येक आईने बघा, आईने मुलांकडून गणपती अथर्व शीर्षाचं पठण करून घ्यायचं आहे किंवा गणपती स्तोत्र आहे, गणपती स्तोत्र आणि गणपती अथर्व शीर्ष हे वेगळं वेगळं आहे. गणपती स्तोत्र एक वेळेस आणि गणपती अथर्व शीर्ष एक वेळेस, दोन्हीही आपल्याला पठण करून घ्यायचं आहे. जर मुलं लहान आहेत, ज्यांना वाचता लिहिता येत नाही, गणपती अथर्व शीर्ष संस्कृतमध्ये आहे, तर तुम्ही आईने जरी म्हटलं आणि त्यांना जवळ घेऊन बसलं तरीही चालतं, पण दररोज आपल्याला हे म्हणायचं आहे. पण बघा, आता दररोज नाही शक्य झालं तर कमीत कमी संकष्ट चतुर्थीला तरी आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे, गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असतानाच आपल्याला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि मुलांनाही आपल्या सोबत घेऊन बसायचं आहे. आणि समजा मुलं नाही ऐकत, नाही बसले तरी आईने जरी केलं तरीही चालतं. आणि गणपती अथर्व शीर्षकचं पठण करताना जेव्हा आपण अभिषेक करतो तर ते अभिषेकाचं तीर्थ जरी त्यांना दिलं तरीसुद्धा मुलांच्या न चिडचिडपणा कमी होतो, त्यांचा तापटपणा कमी होतो, हट्टीपणा आणि त्यांच्या बुद्धीमध्ये सुद्धा दररोज जर गणपती अथर्व शीर्ष पठण केलं तर बुद्धीचा सुद्धा विकास होत असतो. त्यामुळे गणपती अथर्व शीर्ष पठण करणं किंवा श्रवण करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. प्रत्येक मुलाने आप आपल्या घरामध्ये गणपती अथर्व शीर्षाचं पठण हे संकष्ट चतुर्थीला तरी कमीत कमी करायचं आहे. त्याचबरोबर दुसरं म्हणजे बघा, आपल्या मनामध्ये जर एखादी इच्छा आहे, खूप दिवसापासून ती इच्छा पूर्णच होत नाही, तर काय करायचं? त्यासाठी एक मंत्र आहे जो आपल्याला उच्चारण करायचा आहे. एक हे बघा, संकट चतुर्थीच्या दिवशी किंवा संकट चतुर्थी दररोजपासून दररोज सुद्धा तुम्ही या मंत्राचं उच्चारण करू शकता. तर तो मंत्र आहे मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा मंत्र अतिशय प्रभावशाली असा हा मंत्र आहे. बघा, संकट चतुर्थीच्या दिवशी जर तुम्ही हा मंत्र मंत्राचं एकशे आठ वेळा तुम्ही याचं मंत्रोच्चारण जर झालं आपल्याकडून केलं तुम्ही, तर तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. बघा, तुम्ही संकट चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन एकवीस दुर्वा, एक लाल फूल आणि गुळ गणपती बाप्पाला अर्पण करायचा आहे आणि घरी येऊन किंवा गणपतीच्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही याचं उच्चारण करू शकता, हा मंत्र पठण करू शकता किंवा घरी येऊन सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन हे सर्व अर्पण करून गणपती बाप्पाला तुमची इच्छा सांगून तुम्ही घरी येऊन या मंत्राचं एकशे आठ वेळा जर तुम्ही या मंत्राचा जप केला तर तुमच्या मनातील इच्छा तुम गणपती बाप्पा नक्की पूर्ण करतील. अतिशय प्रभावशाली असा हा मंत्र आहे. त्याचबरोबर दुसरं म्हणजे बघा, संकट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एक प्रभावशाली उपाय करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये एखाद्या मुलाचं मुलीचं लग्न जमत नाहीये तर अशांनी एक प्रभावशाली उपाय करायचा आहे. तो म्हणजे बघा, तुम्हाला गणपती मंदिरामध्ये जाऊन एकवीस मोदक गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहेत. बघा, आता जर मोदक जर नाही शक्य झालं तर गुळ असतो, गुळाचे छोटे छोटे एकवीस गोळे केले तरीही चालतात. त्याला मोदकाचा छोटा छोटा आकार द्यायचा किंवा गोल गोळे केले तरीही चालतील. हे एकवीस गोळे किंवा मोदक घेऊन तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. त्याचबरोबर मंदिरामध्ये जाताना लाल फूल, एकवीस दुर्वा अवश्य घेऊन जायचे आहेत. त्याचबरोबर हे घेऊन जायचं आहे, गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे आणि तुमच्या मनातील इच्छा गणपती बाप्पाला सांगायची आहे. म्हणजे गणपती बाप्पाला सांगायचं आहे की मला योग्य जोडीदार मिळू द्या आणि लवकरात लवकर माझं लग्न हो होऊ द्या, लग्न जमू द्या, असं गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे आणि घरी यायचं आहे. बघा, यामुळे सुद्धा तुमचं लग्न लवकरात लवकर जमेल आणि हा उपाय ज्यांचं लग्न जमणार आहे त्यांनीच करायचा आहे. आईने आईने किंवा वडिलांनी किंवा इतर नातेवाईकांनी नाही करायचा, ज्यांचं लग्न आहे त्यांनीच हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरावर विघ्न येऊ नये म्हणून आपल्याला एक प्रभावशाली उपाय करायचा आहे. बघा, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, ते विघ्न दूर करतात, म्हणून आपल्याला या संकट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला एक छोटीशी खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याच्या वाटीचा छोटा तुकडा जरी घेतला तरीही चालेल, तो घ्यायचा आहे. आणि ही सेवा आपल्याला सायंकाळच्या वेळेला जेव्हा आपण उपवास सोडायच्या अगोदर आपण गणपती बाप्पाचं पूजन करतो त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. सायंकाळच्या वेळेला गण छोटीशी खोबऱ्याची वाटी घ्यायची, त्याच्यावर दोन किंवा तीन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि ते प्रज्वलित करायचं आहे. आता खाली तुम्ही एखादी डिश ठेवू शकता किंवा खाली एक जमिनीवर ठेवलं तरीही चालेल किंवा डिश ठेवली तरीही चालेल. त्याच्यावर दोन कापराच्या वड्या टाकायच्या आणि प्रज्वलित करायच्या आणि ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र आपल्याला सतत जप करत राहायचा आहे. जोपर्यंत त्या कापराच्या वड्या जळत आहेत, प्रज्वलित आहेत, तोपर्यंत आपल्याला हा मंत्र जप करत राहायचा आहे. जेव्हा त्या तो जो अग्नी आहे तो कापराच्या वड्या जळून गेल्याच्या नंतर आपल्याला आपला मंत्र जप थांबवायचा आहे आणि ती जी खा काप खाली जी आपली खोबऱ्याची वाटी आहे, तुकडा आहे, तो तुकडा तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तो निर्माल्यामध्ये टाकायचा आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही हे उपाय केले तर तुमच्या घरातील सर्व विघ्न दूर होतील, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. असे हे प्रभावशाली उपाय नक्की तुम्ही संकट चतुर्थीच्या दिवशी करा. बघा, तुमच्या मनातील सर्व इच्छा गणपती बाप्पा नक्की पूर्ण करतील. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.